आणि रानभाज्यांची वाटचाल मृग नक्षत्रापासून होते, तर गणपती दुर्गादेवीपर्यंत सीझन राहतो आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त आपल्या हिंदू सणा सणानुसार आणि पारंपरिक हिंदू धर्मानुसार प्रत्येक रानभाजीचं विशिष्ट प्रत्येक सणाला महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यामुळे रानभाज्यांचा आज सर्वात जास्त आपण समावेश करतो.
नमस्कार, मी निखिल मधुकर तेटू, राहणार पुरा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. आज तुम्हाला रानभाज्यांचे काही विशिष्ट गुणधर्म सांगत आहे आणि आपल्या आरोग्यामध्ये रानभाज्या किती महत्त्वाच्या आहेत त्याबद्दल सांगत आहे. सुरुवातीला कृषी विभाग तिवसा आणि कृषी विभाग आत्मा यांचे धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. त्यानंतर रानभाज्याबद्दल सांगतो आपल्याला माहिती थोडक्यात. आपल्याकडे हादगा आहे. हे हादगा हेटा औषधी गुणधर्म म्हणून वापर होतो. आपल्याला सर्दी आणि कफ वगैरे झाला असेल तर हादग्याचा रससुद्धा आपल्याला सेवनामध्ये फार उपयुक्त पडतो. त्यानंतर पाथरी आहे. पाथरी कफ आणि पित्तावर फार अपायकारक आहे आणि याचा विशिष्ट रस आपण प्यायला जातो. फुले माठ, भुईआवळा. भुईआवळा हा नायट्रोजन फिक्सिंगसाठी काम करतो. तसेच भुईआवळा आपल्याला उन्हाळा पावसाळ्यामध्ये सुद्धा काम करतो. भुईआवळामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए आहे, त्याच्यामुळे आपल्याला भुईआवळा आपल्या सेवनासाठी काम करतो. याची भाजी आपण पाककृतीमध्ये केल्याप्रमाणे जशी आपण चवळीची भाजी करतो तशी याचीसुद्धा भुईआवळ्याची भाजी केल्या जाते आणि खाल्ल्या जाते. त्यानंतर हा सोनबोरू आहे, त्याच्यानंतर एक चिवड भाजी आहे आणि ही घोळ आहे. ह्या सर्व रानभाज्या आपल्याकडे चोवीस प्रकारच्या उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला काही मार्गदर्शन लागत असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस सहाशे एकशे एकसष्ट. मी विविध प्रकारचे ट्रॅप विक्री करतो, त्याचबरोबर जैविक निविष्ठा, सेंद्रिय निविष्ठासुद्धा विक्री करतो आणि शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शनसुद्धा देतो.